भोकरदनच्या तहसील कार्यालयात शेतकऱ्यांचा ठिय्या. एकीकडे हिवाळी अधिवेशन सुरू, दुसरीकडे मात्र शेतकऱ्यांमधून संताप. किडनी विकणे आहे, गाय गोठा बांधला, निधी कोण देणार, घरकुलाच्या नादात कर्जबाजारी झालो, अशा आशयाचे फलक हातात घेत शेतकऱ्यांनी केला संताप व्यक्त. पुढील 2 दिवसात आमचे मस्टर काढले नाहीत तर नागपूरच्या विधानभवनासमोर 12 तारखेला आमरण उपोषणाला बसणार, शेतकरी बांधवांचा थेट सरकारला इशारा. संपावर जाणाऱ्या बीडीओंना पगार सुरू, मात्र घरकुलाचे काम करून मस्टर झिरो, पोस्टरच्या माध्यमातून संताप व्यक्त. विहिरी, गाय, गोठे आणि घरकुल मंजूर करण्यासाठी अधिकारी पैसे घेत असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. भोकरदनच्या तहसील कार्यालयातून शेतकऱ्यांसोबत बातचीत करत सविस्तर आढावा.
भ्रष्टाधिकाऱ्यांच्या समर्थनार्थ राज्यातील बीडीओंचा संप चालू आहे सध्या आणि हा संप म्हणजे चोरांचे उलटे बोंब आहे. भ्रष्टाचार यांनीच करायचा, कामबंद आंदोलन यांनीच करायचं आणि एकीकडं यांच्या शेतकऱ्यांची कामं करायची तर पैशाची खैरात देखील यांनीच वाटून घ्यायची, अशातला हा प्रकार बीडीओचा संप चालू असल्याबद्दल आहे. आणि आज आम्ही तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवलं. प्रामुख्याने मागणी अशी केली की भोकरदन तालुका असा जालना जिल्हा किंवा महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे हजारो कामं प्रत्येक तालुक्यामध्ये चालू आहे. मात्र प्रशासनाच्या उदासीनतेमुळं आणि BDO असतील, कंत्राटी कर्मचारी असतील यांच्या ढिसाळ कारभारामुळं शेतकरी अडचणीत सापडलेला आहे. अनेक शेतकऱ्यांचे मस्तर काढले जात नाही, कामं बुडवले जातात आणि मस्तर काढले तरी ते झिरो केले जातात. त्यामुळं गायगोटा असेल, सिंचनविहीर असेल, वृक्ष लागवड असेल, याचा कुशल जे कामं पूर्ण झाले त्याचं कुशल पेमेंट देण्यात यावं अशी आम्ही आज प्रामुख्याने मागणी केली. आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील तात्काळ देण्यात यावी, कारण शेतकरी या योजनांच्या भंपकतेपणामुळं कर्जबाजारी झाला आणि शेतकऱ्यांना कुशलता निधी देण्यात यावा आणि या निधीमुळं शेतकऱ्यांना एक आधार द्यावा अशी आम्ही आज प्रामुख्याने मागणी केली. जर यांनी 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांचा मस्तर काढले नाही आणि पेमेंट मारलं नाही तर आम्ही हिवाळी अधिवेशन येथे 12 तारखेला आंदोलन देखील करणार आहोत.
Video reporter Mazhar Pathan, KTV news, Bhokardan, Jalna.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.